नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद बीड आरोग्य विभागाचं आलेलं जे आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्या संदर्भातली जी पात्र उमेदवाराची यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बीड जिल्ह्याचे आरोग्य विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया झालेली आहे. तर मग कॅटेगरी वाईज जे आहे तर पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गातले जे उमेदवार आहेत 6 आहेत, तर त्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्या आरोग्यसेवक पुरुष 50% जे आहेत, खुल्या प्रवर्गातले जे आहेत हंगामी कर्मचारी जे आहेत अंतिम निवड यादी खुल्या सर्वसाधारण जे आहेत 14 पदे आणि टोटल एकूण जे आहेत अंशकालीनचे 3 असे टोटल 17 पदे आहेत. तर ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पुरुष 50% यासाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी कॅटेगरी वाईज आणि आरक्षण निहाय जे आहे तर पदसंख्या जी आहे तर पात्र उमेदवाराची प्रसिद्ध करण्यात आलेली या निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराचे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ते व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतर तुमचं नाव याच्यामध्ये असेल तर ते चेकआउट करायला विसरू नका. जे आहे ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पुरुष 50% बीड जिल्ह्यातला अर्ज केला होता तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत त्यांची संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ जे आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनल जे आहे तर त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथूनही चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.